रात्री 11 वाजता त्या 8 डिग्री सेल्सिअस तापमानात त्या थंडपणात उतरणं हा खरोखर टास्क होता. श्लोक त्यात ॲक्टर असला तरी एक माझा मुलगा आहे, त्यामुळे बाप म्हणून माझंही मन तुटत होतं. अरे बापरे, हा एवढा थंडपणात, आणि मला याच्या आईचा ओरडाही पडत होता, म्हणजे माझ्या बायकोचाही ओरडा.
तो एक सीन झाल्यानंतर आम्ही लिटरली 4 तास थरथरत होतो.
इथे कोणी मी हा आहे, मी तो आहे, सेटवर पण कोणी माझ्या बाबतीत बोलून दाखव की मी दिग्दर्शक म्हणून कुठे तिकडे दिस. एक मल्टी स्टारर सिनेमा आहे, म्हणजे स्वप्नील, प्रार्थना, प्राजक्ता, रोहित, प्रथमेश, वनिता गोस्वामी सर, निखिल रत्नपारखी, प्रभाकर मोरे, चेतना भट, ओंकार राऊत, प्रियदर्शन इंदलकर, श्लोक खांडेकर, अभिजित चव्हाण, ऐश्वर्या, म्हणजे ती ही लिस्ट संपतच नाही आहे. ही एक मल्टी स्टारर फिल्म, हा एक मेन ॲसेट आहे ह्या फिल्मचा.
चिकी चिकी बुबुम बूम हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि याच निमित्ताने माझ्यासोबत आहे दिग्दर्शक प्रसाद दादा. कसा आहेस?
मस्त मज्जेत.
काय सांगशील, एकंदरीत अनुभव कसा आहे? दिग्दर्शन करतोय तू या मूवीचं, काय बोलशील?
खूपच आनंद देणारा हा प्रवास होता. म्हणजे साधारणतः 1 ते 1.5 वर्ष आता या प्रोसेसमध्ये गेले आहेत. म्हणजे अगदी कथा सुचल्यापासून मग मी आणि प्रथमेशने त्याचा स्क्रीन प्ले केला, मग त्याचे डायलॉग्स, मग कास्टिंग, मग प्रत्यक्ष शूटिंग आणि त्याच्यानंतर पोस्ट प्रोडक्शनची अख्खी प्रोसेस आणि फायनली आत्ता फिल्म 28 फेब्रुवारीला रिलीज होते. माझे निर्माते सुनील नारकर सर आणि सेजल पेंटर या दोघांचा मी खूप आभारी आहे, कारण अगदी शून्यापासून त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि नो डाऊट माझी टीम, संपूर्ण कास्ट इन्क्लुडिंग स्वप्नील दादा, प्रार्थना, प्राजक्ता, सचिन सर, नमा, प्रथमेश, वनिता, सावत्या, सगळ्यांनीच ज्या पद्धतीनं सपोर्ट केला त्यामुळे आत्ता खूप मजा येते आणि ह्या सपोर्टमुळे फायनल प्रोडक्ट मस्त आलं आहे, कडक झालं आहे.
तुला कथा कशी सुचली दादा?
मुळात एक रिअल टाईम गोष्ट करायची होती. आता हा सिनेमा तसाच आहे की रात्री 11 ते 1 त्या वास्तूमध्ये, त्या ठिकाणात काय घडतं अशी एक रिअल टाईम गोष्ट आहे. सो मला तशा पद्धतीची एक गोष्ट करायची होती आणि ह्या गोष्टीवर बरेच दिवस काम चालू होतं. फायनल गोष्ट तयार झाल्यानंतर मग प्रथमेश आणि ओंकार राऊत आमचा, आम्ही एकत्र होतो एकदा एका मीटिंगमध्ये आणि आम्ही तिघांनी डिस्कस केलं, त्यांनाही आवडली आणि मग ती गोष्ट डेव्हलप व्हायला सुरू झाली. आणि मग जसे एक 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 जण जोडले गेले प्रोजेक्टला, तसं तसं त्यात अजून छान त्याला सजवलं जाऊ लागलं त्या गोष्टीला आणि एक फायनल मूर्त स्वरूप आलं स्क्रिप्टचं.
तरी पण याची कास्टिंग कशी झाली याबद्दल काय सांगशील?
कास्टिंग कशी झाली म्हणण्यापेक्षा स्वप्नीलदाचं कास्टिंग खरं सरप्रायझिंग होतं, कारण मी ट्राय करत होतो पण स्वप्नीलदा खूपच बिझी होता आणि एका दिवाळी पहाटच्या कार्यक्रमात आम्ही एकत्र होतो गेस्ट म्हणून. आम्ही व्यासपीठावर बसलो होतो आणि सहज गप्पा निघाला, काय चाललंय पशा? म्हटलं अरे गोष्ट तुलाही ऐकवायची, कधी ऐकूया? तो तर माझी एक फिल्म आत्ताच पुढे गेली आहे, सो आपण ऐकू शकतो. आणि अचानक म्हटलं म्हणजे मला ती जरा लॉटरीच लागली, कारण मला स्वप्नीलदा पाहिजे होता पण मला त्याच्या तारखा मिळत नव्हत्या. जो फायनली स्वप्नीलदा इन झाला आणि नम्रता होती फिल्ममध्ये, परंतु तिचं आणि नाचगं घुमाचं जरा शूट क्लॅश व्हायला लागलं म्हणून. पण नमा आहे फिल्ममध्ये, एका वेगळ्या भूमिकेत आहे, छोट्या भूमिकेत आहे. ह्या सिनेमाची गंमतच ही आहे की प्रत्येक कॅरेक्टर, प्रत्येक येणारी व्यक्तिरेखा ही सिनेमा पुढे घेऊन जाते. हे सिनेमाचं महत्त्व आहे. म्हणजे प्रत्येक कॅरेक्टर इन झाल्यानंतर सिनेमा वेगळा टर्न घेतो, वेगळी ट्विस्ट घेतोय. सो यातलं प्रत्येक कॅरेक्टर खूप महत्त्वाचं आहे.
तुम्ही टीजर पाहिला, त्यामध्ये सगळ्यांचा गोंधळ उडाला आहे, सगळे एवढे कलाकार आहेत, तर त्यांना मॅनेज करणं कसं होतं?
सगळेच मित्र आहेत एकतर सिनेमात जेवढे जण आहेत, इन्क्लुडिंग स्वप्नील दादा, सगळे खूप जवळचे मित्र आहेत आणि सगळ्यांनीच याच्या आधी कुठल्या ना कुठल्या वेळी मी काम केलेलं आहे एकत्र. मग प्रार्थनासोबत एक 10-12 वर्षांपूर्वी केलेलं हिंदी नाटक असो किंवा प्राजक्ता आणि बाकीची टीम आम्ही तिकडे असतोच, त्यामुळे तसा कोणी त्रास दिला नाही मॅनेज करताना. हां, मॅनेज करावं लागलं मला तिकडच्या क्लायमेटला, की ते एक थंडीत आम्ही भर थंडीत ते शूट करत होतो डिसेंबर जानेवारीमध्ये आणि प्रचंड थंडी होती तिथे. त्या वातावरणात थोडं आणि अख्खी नाईट शूट असल्याकारणाने तो एक वेगळा टास्क होता. परंतु सगळेच मित्र आणि सगळेच कोऑपरेटिव्ह असल्यामुळे सगळं निर्विघ्नपणे पार पडलं.
दादा, पण सीनमध्ये आपण पाहिलं की अंधारात वगैरे शूटिंग आहे, सगळे सीन तसे आहेत बरेच, तर मग तो सीन करताना काही गोंधळ उडाला का?
एक स्विमिंग पूलचा एक सिक्वेन्स होता, त्याच्यात फक्त थोडी गडबड झाली, कारण ते पाणी प्रचंड थंड होतं. नंतर असं असं झालं की आपण तो VFX करूया सीन, परंतु मला तो रिअल लोकेशनला शूट करायचा होता आणि हट्ट नाही, हट्ट म्हणण्यापेक्षा मला ती गरज वाटत होती. फायनली स्वप्नील दादा तयार झाला, श्लोक पण त्या सिक्वेन्समध्ये होता. म्हणजे रात्री 11 वाजता त्या 8 डिग्री सेल्सिअस तापमानात त्या थंडपणात उतरणं हा खरोखर टास्क होता, कारण वाराही तेवढा चालला. पण मग ह्यांचं सगळ्यांचं म्हणणं पडलं की तुला इथेच हवं आहे ना, बस तुला हवं आहे तर करूया, बघूया काय करता येते ते. सो तो प्रॉब्लेम क्लायमेटमुळे थोडे आम्हाला फेस करावे लागत होते, परंतु कलाकार माझे सगळेच कोऑपरेटिव्ह होते, त्यामुळे तशी प्रॉब्लेम नाही आला.
सो सीनबद्दल आपण बोलतोच आहे, पण असा यातला कोणता सीन आहे जो तुला भावलाय किंवा तो कायम लक्षात राहील असं काही?
<laughs> त्याच्यात एक गोस्वामी सर सिनेमात आल्यानंतरचा एक सिक्वेन्स आहे त्याच्यात, जिथे आम्ही मला त्यांना फार ओपनपणे सांगता येणार नाही, कारण सिनेमाच मुळात सस्पेन्स आहे, परंतु त्यात एक जापनीज सिक्वेन्स आहे, तुम्हाला सिनेमा बघितल्यावर कळेल. जापनीज सिक्वेन्स मी आत्ता बोलतो ते लक्षात ठेवा. तो एक सिक्वेन्स करताना फार मजा आली. आणि आत्ता मी जसं तो एक स्विमिंग पूलचा सिक्वेन्स सांगितला, कारण म्हणजे श्लोक त्यात ॲक्टर असला तरी एक माझा मुलगा आहे, त्यामुळे बाप म्हणून माझंही मन तुटत होतं. अरे बापरे, हा एवढा थंड पाण्यात, आणि मला याच्या आईचा ओरडाही पडत होता, म्हणजे माझ्या बायकोचाही ओरडा पडत होता. परंतु स्वप्नील दादा होता आणि त्याने सगळं सामावून घेतलं. तो एक सिक्वेन्स टास्क होता, तो स्विमिंग पूलचा सिक्वेन्स, कारण आम्ही जवळजवळ 10-12 दिवस आमची क्रिएटिव्ह टीम त्या सिक्वेन्सवर काम करत होते, कसं करायचं कसं करायचं. पण म्हणजे बऱ्याचदा असेच निष्कर्ष येत होते की ठीक आहे, आपण नंतर VFX करूया, पण तो मला नव्हता करायचा, मला तिथेच रिअल लोकेशनला शूट करायचा होता. म्हणून तो एक सिक्वेन्स शूट करतानाची एक जी काय धावपळ झाली आहे ती एक लक्षात राहणार की.
बापरे! श्लोक, तू काय सांगशील? कसा होता तुझा अनुभव?
म्हणजे आता आम्ही तो स्विमिंग पूलचा सीन सगळ्यात शेवटच्या दिवशी केला आणि नेमका शेवटच्या दिवशी सगळ्यात जास्त वारा होता.
हो. <laughs> मग तुला थंडी वाजली खूप. आईने कशी काळजी घेतली? ओरडा कसा भेटला बाबांना?
आम्ही तो एक सीन झाल्यानंतर आम्ही लिटरली 4 तास थरथरत होतो
बापरे! मग?
आणि ते पाणी गरम ठेवायला आम्ही हे पूर्ण गावातून बघितलं की मोठे टोप मिळत आहेत का. तिथे गॅस आणली, टोप आणले आणि पाणी गरम करून पूलमध्ये टाकत होतो.
ओ.
पण तरी पण ते गरम राहत होतं काय, तरी पण ते थंडच होत होतं,
नाही,
मग आजारी वगैरे पडला नाहीस ना?
नंतर मला थोडासा ताप आला, म्हणजे अंग गरम लागत होतं आणि
कारण ती एक 4-5 तास तो सिक्वेन्स चाललेला. सो दादा एक सीन देऊन बाहेर यायचा, मग त्याला आम्ही टॉवेलनं गुंडाळून ठेवायचो, बाजूला एक जाकूजी होतं, त्यात गरम नाही म्हणता येणार पण ते एक साधारणतः कोमट पाणी श्लोकला नेऊन तिकडे बसवायचो, प्रमोद जाऊन तिकडे बसायचा, मग परत लाईट चेंज होऊन मग परत आम्ही त्या सिक्वेन्समध्ये जायचो. बेसिकली प्रयत्न खूप केला की ते एक मशीन येते स्विमिंग पूलचं पाणी गरम करण्याची, पण ती इंदोरला होती आणि अवेलेबल होत नव्हती. प्रयत्न केला पण फायनली ह्यांच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे तो सिक्वेन्स झाला आणि तो खूप महत्त्वाचा सिक्वेन्स होता.
आता आपण लोकेशनबद्दल बोलतोच आहोत, तर मग लोकेशन कोणते कोणते होते? काय सांगशील त्याबद्दल?
हे सिंगल लोकेशन आहे, कारण ती 2 तासात घडलेली रिअल टाईम गोष्ट आहे. पण तो सिंगल लोकेशन असलं तरी स्पीड हा सिनेमाचा खूप महत्त्वाचा होता, त्यामुळे तो सांभाळताना खूप आम्ही काळजी घेतलेली आहे. सिनेमा कुठे रेंगाळणार नाही, तो त्याचा स्पीड मेंटेन राहील याची खूप काळजी घेतलेली आहे आम्ही.
जसं आता तू मगाशी गोस्वामी सरांचं नाव घेतलं दादा, तर त्यांना एक दिग्दर्शक म्हणून सांगणं, तर ते दडपण आलं होतं का? कसं ते मॅनेज झालं?
नाही ग, सर ना मुळात सरांची शिकवण आहे की हास्यजत्रेत पण तुम्ही बघता ते अख्खं टीमवर्क असतं. त्यामुळे सरांची शिकवण आहे की आपण जे काही करतोय ते टीमने करतोय. ते इथे कोणी मी हा आहे मी तो आहे, सेटवर पण कोणी माझ्या बाबतीत बोलून दाखव की मी दिग्दर्शक म्हणून कुठे तिकडे दिसलोय.
तू मगाशी
हा, म्हणजे काहीच मी तशा पद्धतीने काहीच नाही, कारण ही सरांचीच शिकवण आहे. त्यामुळे सर पण जेव्हा शूट करण्यासाठी सेटवर आले होते तेव्हा सर एक कम्प्लीट ॲक्टर म्हणून आले होते. त्यांना पहिले एक 3-4 तास गेले फक्त चाचपडायला, पण नंतर सरांनी जो गेअर टाकला आहे आणि ज्या त्याने काम केलं आहे, कमाल झालं आहे, सगळंच कमाल झालं आहे.
ओके. मी आता पाहते सगळ्यांनी ब्लॅक घातलं आणि सॉन्गमध्ये सुद्धा सगळ्यांचा ब्लॅकच ड्रेस आहे. तर त्यामागे काही आहे वेगळं काही थीम वगैरे?
पौर्णिमा ओक आमची कॉस्ट्युम डिझायनर आहे, तिची आयडिया होती सॉन्गसाठी की आपण ब्लॅक थीम करूया. आणि आजचं म्हणशील तर ते आज सॉन्ग लॉन्च होतं म्हणून आम्हीच काल असं अचानक ठरवलं की आज ब्लॅक थीम करूया.
ओके. मगाशी बोलता बोलताना तुम्ही म्हणालात की स्वप्नील सरांनी 4 गोष्टी अशा सांगितल्या की ज्यामुळे थोडा टर्न आला मूवीला. तर त्या कोणत्या गोष्टी त्याबद्दल सांगू शकता का थोडं?
स्वप्नील दाने ना लिखाणात बऱ्याच गोष्टी प्रथमेशला आणि मला सांगितल्या की प्रसाद, ये करके देखो, वो करके देख, वो करके देख. हे जे करके देख असतं ना ते महत्त्वाचं असतं. जे ट्राय अँड एरर आपण जे बोलतो ना की तुम्ही म्हणजे शूटला गेल्यावर त्यामुळे ना फार इम्प्रोव्हायझेशन्स आणि ह्या गोष्टींच्या फंद्यात पडता येत नाही. तुम्ही क्लीन असता, तुम्ही क्लिअर असता की तुम्हाला काय करायचं आहे. स्वप्नीलदाने अशाच बऱ्याच गोष्टी स्क्रिप्टिंग लेवलला सांगितल्या, लोकेशन लेवलला सांगितल्या, इन्क्लुडिंग कॉस्ट्युमपासून त्याने प्रत्येक बारीक बारीक गोष्टी त्याने सजेशन्स दिलं आणि त्या सजेशन्सचा उपयोग आज संपूर्ण फिल्मवर होत राहिला.
चित्रपटामध्ये असं काय वेगळं आहे? अर्थात विनोदी चित्रपट आहे, पण वेगळेपण नेमकं काय आहे जे प्रेक्षकांना भावेल किंवा प्रेक्षकांनाही प्रचंड आवडेल किंवा बाकीच्या चित्रपटामध्ये आणि आपल्या चित्रपटामध्ये काय?
खूप गोष्टी आहेत का, म्हणजे मुळात पहिली गोष्ट म्हणजे सिनेमाची गोष्ट. ही सिनेमाची गोष्ट खूप स्ट्रॉंग आणि एंगेजिंग आहे, जो मेन ॲसेट आहे फिल्मचा असं मी म्हणेन. दुसरी म्हणजे सिनेमाची कास्टिंग. एक मल्टी स्टारर सिनेमा आहे, म्हणजे स्वप्नील, प्रार्थना, प्राजक्ता, रोहित, प्रथमेश, वनिता, गोस्वामी सर, निखिल रत्नपारखी, प्रभाकर मोरे, चेतना भट, ओंकार राऊत, प्रियदर्शन इंदलकर, श्लोक खांडेकर, अभिजित चव्हाण, ऐश्वर्या, म्हणजे ती ही लिस्ट संपतच नाही आहे. ही एक मल्टी स्टारर फिल्म, हा एक मेन ॲसेट आहे ह्या फिल्मचा. तिसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांचे परफॉर्मन्सेस खूप कमाल लेवलचे परफॉर्मन्स झाले. तू म्हटलं तशी विनोद हा सिनेमात आहेच, पण तो कुठेही डबल मिनिंग किंवा अंगविक्षेपवाला विनोद नाही आहे. एक क्लीन सिच्युएशनल कॉमेडी आहे. चौथी गोष्ट म्हणजे याची टेक्निकल बाजू, म्युझिक रोहन रोहन यांनी केलं आहे, कोरिओग्राफी राहुल ठोंबरे आणि सुजित कुमार यांची आहे, किंवा एडिट निलेश गावंडे केलं आहे. टेक्निकल बाजूसुद्धा भक्कमपणे पार पडली आहे. सो 2 तास निखळ मनोरंजन करण्यासाठी ही एक छान सहकुटुंब अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत एकत्र येऊन बघा अशी एक फिल्म झाली आहे.
आता शेवटी प्रेक्षकांना काय सांगशील की का पाहावा हा चित्रपट आणि त्यांना काय मिळणार?
प्रेक्षकांना एवढ्याचसाठी सांगेन की माझ्या आत्तापर्यंत नाटकांवर, हास्यजत्रेतल्या स्किटवर, सिनेमांवर तुम्ही प्रेम केलात, तुमच्यासाठीच ही नवीन कलाकृती घेऊन येतोय.
एक मल्टी स्टारर सिनेमा आहे. तुमचे सगळे आवडते कलाकार या सिनेमात आहेत. 28 फेब्रुवारीपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय, तेव्हा जवळच्या चित्रपटगृहांमध्ये नक्की बघा.
Okay, so thank you so much दादा आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.